नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण राज्यशास्त्राचं दुसरं प्रकरण स्वातंत्र्य आणि हक्क अभ्यासत आहोत. स्वातंत्र्य ही संकल्पना आपण अभ्यासत असताना स्वातंत्र्याचे स्वरूप विविध विचारवंतांच्या विचारातून आपण अभ्यासले आहे. यात Thomas Hobbes, John Locke, Rousseau, त्याचबरोबर Jeremy Bentham, John Stuart Mill आणि इसाया बर्लिन यांच्या विचारातून आपण स्वातंत्र्याची संकल्पना, स्वातंत्र्याचे स्वरूप समजून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. नकारात्मक स्वातंत्र्य आणि सकारात्मक स्वातंत्र्य या संकल्पना देखील आपण अभ्यासले आहे. आज आपण स्वातंत्र्यविषयीची भारतीय संकल्पना अभ्यासणार आहोत. विशेषतः ब्रिटिशांनी केलेल्या सुधारणा आणि भारतातील समाज सुधारकांचे जे विचार आहे, यात महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार, त्याचबरोबर महात्मा गांधींची स्वराज्य ही संकल्पना, यातून आपल्याला स्वातंत्र्याविषयीची संकल्पना समजून घ्यायची आहे. भारतात स्वातंत्र्याच्या संकल्पनेला मुक्ती ही संकल्पना वापरली आहे, वापरली जाते. परंपरागत अर्थाने मोक्ष किंवा पुनर्जन्माच्या चक्रातून सुटका म्हणजे मुक्ती असा आध्यात्मिक अर्थ मुक्ती या शब्दाचा आहे आणि म्हणून मुक्ती ही आध्यात्मिक संकल्पना आहे. मुक्ती ही आध्यात्मिक संकल्पना आहे. मात्र आधुनिक काळात समा सामाजिक बंधनातून मुक्ती असा स्वातंत्र्याचा अर्थ अभिप्रेत आहे. पहा, आधुनिक काळामध्ये सामाजिक बंधनापासून मुक्ती असा स्वातंत्र्याचा अर्थ अभिप्रेत आहे. मात्र आपण भारतात स्वातंत्र्याच्या संकल्पनेला काय म्हटलं? मुक्ती ही संकल्पना वापरली जाते. पण मुक्ती किंवा मोक्षप्राप्ती हा किंवा पुनर्जन्माच्या चक्रातून सुटका असा मुक्ती या शब्दाचा अर्थ आहे, तो आध्यात्मिक अर्थ आहे. मात्र आधुनिक काळात सामाजिक बंधनापासून मुक्ती असा स्वातंत्र्याचा अर्थ आहे. ब्रिटिशकालीन भारतात स्वातंत्र्याची संकल्पना तीन पद्धतीने आकाराला आली आहे. कोणत्या तीन पद्धतीने आकाराला आली आहे ते आपल्याला समजून घ्यायचं. पहा, ब्रिटिशकालीन भारतात स्वातंत्र्याची संकल्पना तीन पद्धतींनी आकाराला आली. पहिली पद्धत, ब्रिटिशांनी व्यक्तीचे अधिकार व स्वातंत्र्य सुरक्षित राखण्यासाठी काही कायदे केले. ब्रिटिशांनी काही कायदे केले आणि व्यक्तीचे अधिकार आणि स्वातंत्र्य सुरक्षित राहतील असा प्रयत्न केला. उदाहरणार्थ सतीबंदीचा कायदा केला. अत्यंत अमानुष प्रथा की जी सती स्त्रीला सती जावं लागत असे, सतीबंदीचा कायदा केला. त्याचबरोबर त्यांनी पाश्चिमात्य शिक्षणाचा प्रसार आणि प्रचार केला. म्हणजे पाश्चात्य शिक्षण जे आहे ते भारतीयांना देणं सुरू केलं. त्यामुळे स्वातंत्र्याचा पाश्चिमात्य विचार भारतात आला. शिक्षण आल्यामुळे पाश्चिमात्य विचार, स्वातंत्र्याचा पाश्चिमात्य विचार भारतात आला. परिणामतः त्याचा परिणाम काय झाला? भारतीय स्वातंत्र्याची चळवळ आणि समाज सुधारणा या विचारांनी प्रभावित झाली. स्वातंत्र्याची चळवळ ही समाज सुधारणा या विचारांनी प्रभावित झाली. म्हणजे हे महत्त्वाची प ब्रिटिशकालीन भारतात स्वातंत्र्याची संकल्पना ज्या तीन पद्धतीने आकारला आली त्यातली ही पहिली पद्धत आहे. ब्रिटिशांनी भारतात जे शिक्षण देण्याचं काम सुरू केलं त्यातून पाश्चिमात्य विचार, स्वातंत्र्याविषयीचे विचार भारतात आले. आता दुसरं, महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय समाजाच्या संदर्भाने स्वातंत्र्याच्या अर्थाचे विविध पैलू सांगितले. महात्मा फुले की आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या काळातले समाजसुधारक, एक क्रांतिकारी विचारसरणीचे समाजसुधारक की ज्यांनी भारतीय समाजाच्या संदर्भाने स्वातंत्र्याच्या अर्थाचे विविध पैलू सांगितले आहे. पहिला अर्थ, स्वातंत्र्याचा पहिला अर्थ ते सांगतात, जातीय विषमतेतून मुक्ती म्हणजे स्वातंत्र्य होय. स्वातंत्र्य म्हणजे काय? जातीयता नष्ट करणे, जातीय विषमतेतून मुक्ती मिळविणे म्हणजे स्वातंत्र्य. त्याचबरोबर स्वातंत्र्याचा दुसरा पैलू देखील त्यांनी सांगितला, सामाजिक बंधनापासूनचे स्वातंत्र्य हा पैलू देखील त्यांनी महत्त्वाचा मानला. काय? सामाजिक बंधनापासूनचे स्वातंत्र्य. त्यानंतर काही व्यक्तींना समाजात दुय्यम, समाज जीवनात दुय्यमत्वाला सामोरे जावे लागत होते. काही व्यक्तींना समाजात दुय्यम स्थान आहे, या दुय्यमत्वाचा अंत हाही स्वातंत्र्याचा पैलू आहे असं त्यांनी मानले. म्हणजे दुय्यमत्व नष्ट करणे, जो भेद आहे तो नष्ट करणे, दु दुय्यम स्थान दिलं जातं ते नष्ट करणे, त्याचा अंत म्हणजे स्वातंत्र्य. उदाहरणार्थ अपमान, अवहेलनेचा अंत, घरातच आपण पूर्वी पाहायचं, घरामधल्याच व्यक्ती, एकाच कुटुंबातल्या व्यक्ती महिलांचा अपमान, अवहेलना करत असे, म्हणजे दुय्यम स्थान दिलं जात असे. या स्त्रीला कुठेही कोणत्याही निर्णय प्रक्रियेमध्ये सामावून घेतलं जात नसे, तिला बोलण्याचा अधिकार नव्हता घरातल्या घरात सुद्धा. म्हणजे दुय्यमत्वाचा अंत हाही स्वातंत्र्याचा पैलू त्यांनी सांगितला. अपमान अवहेलनेचा अंत, स्त्री पुरुष विषमतेचा अंत, उच्च नीचतेचा अंत, जातीय वर्चस्वापासून निम्न जातींची मुक्ती असा स्वातंत्र्याचा अर्थ त्यांनी सांगितलाय. या ठिकाणी आपण या दोन महान व्यक्तींचे इथं चित्र पाहतो आहे. त्यांचा कालखंड दिलेला आहे. महात्मा ज्योतिराव फुले अठराशे सत्तावीस ते अठराशे नव्वद, भारतीय समाज सुधारक आणि विचारवंत. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अठराशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे छप्पन्न हा त्यांचा कालखंड आहे. भारतीय न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ आणि समाज सुधारक, तसेच संविधान निर्माते, संविधानाचे शिल्पकार असं विविध कार्यांनी त्यांना भारतीय समाज आजही गौरवतो आहे. म्हणजे त्यांचे विचार आजही समाजाला प्रेरणादायी आहे. अशा या दोन व्यक्तींचे विचारातून आपण भारतीय स्वातंत्र्याची संकल्पना लक्षात घेतली. त्यानंतर तिसरा पद्धत जी आहे स्वातंत्र्याची संकल्पना समजून सांगण्यासाठी, महात्मा गांधींनी स्वातंत्र्यासाठी स्वराज्य ही संकल्पना स्वीकारली. महात्मा गांधींनी स्वातंत्र्यासाठी स्वराज्य ही संकल्पना स्वीकारली. ही संकल्पना त्यांनी त्यांचं पुस्तक हिंद स्वराज्य या पुस्तकातून मांडली. स्वराज्य ही संकल्पना गांधीजींनी त्यांच्या हिंद स्वराज्य या पुस्तकातून मांडली. स्वराज या संकल्पनेत स्व आणि राज अशा दोन संकल्पनांचा समावेश केला आहे. स्वतःवर राज्य म्हणजे स्वराज्य अशी त्यांची स्वराज्य ही संकल्पना व्यापक होती. त्यामुळे केवळ ब्रिटिश सत्तेपासून स्वातंत्र्य अपेक्षित नव्हते त्यांना, महात्मा गांधींना ब्रिटिश सत्तेपासून स्वातंत्र्य अपेक्षित नव्हते, तर पाश्चिमात्य सांस्कृतिक वर्चस्वापासून मुक्ती, पाश्चात्यकरण जे देशाचं झालेलं आहे त्यापासून मुक्ती असाही स्वातंत्र्याचा अर्थ गांधीजींना अपेक्षित होता. स्वराज्य म्हणजे मानवी मूल्य पायदळी तुडवणाऱ्यांपासून स्वप्रतिष्ठा परत मिळविणे होय. म्हणजे मानवी मूल्य जे आहे जे पायदळी तुडवले जात आहे त्यापासून स्वप्रतिष्ठा परत मिळवणे म्हणजे स्वराज्य. या संकल्पनेत स्वयंशासन, स्वयंशिस्त आणि मानवी मूल्ये या गोष्टींना अधिक महत्त्व आहे. महात्मा गांधींच्या या विचारात महात्मा गांधींच्या या विचारामध्ये स्वयंशासन अधिक महत्त्व आहे. स्वयंशासन, स्वयंशिस्त आणि मानवी मूल्य याला अधिक महत्त्व आहे. या ठिकाणी आपण महात्मा गांधी यांचा कालखंड पाहतो. भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे ते नेते आहे होते. महात्मा गांधी यांच्या विचारातून देखील आपण स्वातंत्र्य ही संकल्पना, भारतीय संकल्पना या या स्वरूपात आपण अभ्यासली. या ठिकाणी ब्रिटिशकालीन भारतात स्वातंत्र्याची संकल्पना ज्या तीन पद्धतीने आकाराला आली त्या तीन पद्धती आपण लक्षात घेतला. पहिली पद्धत जी आहे, ब्रिटिशांनी भारतात केलेल्या सुधारणा आणि स्वातंत्र्य सुरक्षित राखण्यासाठी केलेले कायदे. त्यानंतर महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय समाजाच्या संदर्भाने स्वातंत्र्याच्या अर्थाचे सांगितलेले विविध पैलू. त्यानंतर महात्मा गांधींनी स्वातंत्र्यासाठी स्वराज्य ही संकल्पना व्यापक स्वरूपाची संकल्पना मांडली आणि या तीन मुद्द्यांच्या आधारे ब्रिटिशकालीन भारतात आपण स्वातंत्र्याची संकल्पना आकाराला आलेली आहे असं पाहिलं.